बांगलादेशमध्ये अवामी लीगचं सरकार कोसळून निर्माण झालेल्या अराजकामागे अमेरिकेचा हात असल्याचा आरोप बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांनी केला. अमेरिकेला सेंट मार्टिन द्वीप न सोपवल्यामुळे त्यांना सत्तेबाहेर जावं लागल्याचं त्यांनी आपल्या निवेदनात म्हटलंय. या संदर्भातलं एक वृत्त एका इंग्रजी दैनिकानं दिलं आहे. बांगलादेशी नागरिकांनी कट्टरपंथीयांच्या प्रभावाखाली येऊ नये असं आवाहन त्यांनी केलं. आपल्याला देशात मृतदेहाचे ढीग बघायचे नव्हते, म्हणून आपण पदाचा राजीनामा दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. देशातल्या हिंसाचाराच्या घटना अत्यंत दुःखद आहेत. आमच्या पक्षाच्या अनेक नेत्यांच्या हत्या करण्यात आल्यात, हे वेदनादायक असल्याचं शेख हसीना म्हणाल्या. अमेरिकेला सेंट मार्टिन दिलं असतं आणि बंगालच्या खाडीत आपलं वर्चस्व प्रस्थापित करू दिलं असतं तर आपली सत्ता वाचली असती, मात्र सत्तेपेक्षा देशाची अखंडता आपल्याला महत्त्वाची वाटली असं त्यांनी सांगितलं. आपण लवकरच मायदेशी परत जाऊ असंही शेख हसीना यांनी म्हटलं आहे.